स्वप्न मोठं आहे, मग तयारी सुद्धा मोठीच हवी. JEE, NEET, MHT CET परीक्षांमध्ये यश मिळवायचं आहे तर अपेक्स अकॅडमी VITA आहे तुमच्यासोबत. तज्ज्ञ, अनुभवी, प्रशिक्षित प्राध्यापक, डिजिटल क्लासरूम, सर्वोत्कृष्ट स्टडी मटेरियल, सुसज्ज ग्रंथालय व प्रयोगशाळा, विद्यार्थ्यांसाठी दैनिक शंका निरसन सत्र, विद्यार्थ्यांना वैयक्तिक मार्गदर्शन, डेली प्रॅक्टिस पेपर, प्राध्यापकांच्या निरीक्षणाखाली ज्यादा अभ्यासिका, मुलामुलींकरता स्वतंत्र हॉस्टेल व मेस, निसर्गरम्य सुरक्षित कॅम्पस. आता डॉक्टर इंजिनियर होण्याचं स्वप्न पूर्ण करा अपेक्स अकॅडमी VITA येथे. आजच प्रवेश घ्या.
नमस्कार, मी मयुरी आणि आपण पाहत आहात 7 STAR News. शहरातील कृष्णा काठावरील सरकारी घाटावर पत्नीचा खून करून पसार झालेल्या संशयित पतीला अटक करण्यात आली. SANGLI शहरचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक संजय मोरे यांनी तातडीने हालचाली करत खुनानंतर अवघ्या काही तासात खुनी पतीला अटक केले. पत्नीचे अनैतिक संबंध असल्याच्या संशयातून त्याने पत्नीचा खून केल्याचं पोलिसांच्या प्राथमिक तपासात स्पष्ट झालंय. प्रियांका जक्काप्पा चव्हाण वय 28, सध्या राहणार सांगलीवाडी असे खून झालेल्या महिलेचं नाव आहे. तर जक्काप्पा सोमनाथ चव्हाण असे अटक केलेल्या संशयित पतीचं नाव आहे. जक्काप्पा आणि प्रियांका यांचा काही वर्षापूर्वी विवाह झाला होता. जक्काप्पा हा मूळचा विजापूर येथील आहे. त्यांना एक मुलगा मुलगी आहे. जक्काप्पा रत्नागिरी येथील खाणीत काम करतो. 1.5 महिन्यांपूर्वी त्यांच्यात वाद झाल्यानंतर प्रियांका सांगलीवाडी येथे आईकडे राहत होती. ती शहरातील एका साडीच्या दुकानात काम करत होती. रविवारी रात्री जक्काप्पा यांनी बोलण्याचा बहाणा करून प्रियांकाला कृष्णा काठावरील सरकारी घाटावर घेऊन गेला. तेथे तिच्यावर चारित्र्याचा संशय घेऊन त्याने धारदार शस्त्राने तिच्या गळ्यावर वार केलेत. ती रक्ताच्या थारोळ्यात पडल्यानंतर तो तेथून निघून गेलाय. घटना घडल्यानंतर शहर पोलीस ठाण्याचे वरिष्ठ निरीक्षक संजय मोरे घटनास्थळी दाखल झाले. त्यानंतर त्यांनी स्वतः तपासाची सूत्रे हाती घेतलेत. शहर पोलिसांचे पथक त्याला शोधत होते. मध्यरात्रीच निरीक्षक मोरे यांना माहिती मिळाल्यानंतर अवघ्या काही तासात सांगलीजवळच्या गावातून त्याला ताब्यात घेतले. त्याच्याकडे केलेल्या प्राथमिक चौकशीत अनैतिक संबंधांच्या संशयातून खून केल्याचं स्पष्ट झाले. SANGLI शहराचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक संजय मोरे यांच्या मार्गदर्शनाने उपनिरीक्षक महादेव पोवार, संतोष गळवे, संदीप पाटील, गौतम कांबळे यांच्या पथकाने ही कारवाई केली. Bureau report, 7 Star News.